नमस्कार, मी Rahul Kulkarni. राजकारण हे अनेक पदरांनी चालत राहतं. एकाच वेळेला ते शत्रूच्या विरोधात म्हणजे राजकीय शत्रूच्या विरोधात असतं आणि ते बऱ्याच वेळेला मित्राच्याही विरोधामध्ये असतं. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी ही आपल्या दोन मित्रांच्या विरोधामध्ये आहे असा एक समज दिसतोय आणि तशी कृती पण होताना दिसते. आता शंभूराज देसाई जर असं म्हणाले असतील की जेव्हा सत्यजित पाटणकरांना, जे विक्रमसिंह पाटणकर माजी मंत्री तिथले आमदार राहिलेले आहेत, त्यांच्या चिरंजीवाला की ज्यांनी शंभूराज देसाईच्या विरोधामध्ये निवडणूक लढली आहे आणि ते जर असं म्हणाले असतील की हे महायुतीचं सरकार आहे की भाजपचं सरकार आहे, तर त्यात काही वावगं नाही असं त्यांना वाटणं. कारण तिकडे सांगलीमध्ये विटा खानापूरमध्ये सुहास बाबर जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांच्याही ठिकाणी विक्रम पाटील जे माजी आमदाराचे चिरंजीव त्यांनी पण निवडणूक लढली होती, तिथे भाजपनं प्रवेश दिला. आता हे प्रवेश कसे होत आहेत बघा. इकडे अजित पवारांची इच्छा असेल का की भोरमधून, की जिथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत, तिथे संग्राम थोपटे यांना भाजपनं प्रवेश द्यावा. ते संग्राम थोपटे हे काँग्रेसचे अध्यक्ष झाले असते जेव्हा नाना पटोले यांनी राजीनामा दिला तेव्हा. तो प्रयत्न तेव्हाच्या राज्यपालांनी यशस्वी होऊ दिला नाही. म्हणजे भाजपचं सरकार आणण्यामध्ये राज्यपालांनी जी भूमिका बजावली त्याच्यामध्ये तो एक अंक होता. तर ते संग्राम थोपटे आज भाजपमध्ये आहेत. मी ही तीनच उदाहरणं दिली आणि हे फक्त भाजपच करतं असं नाही, पण भाजप जास्त ॲग्रेसिव्हली करतं आहे, कारण 2029ला स्वबळाचा त्यांनी नारा दिलाय. मी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर औपचारिक गोष्टी विचारण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे जे भारतीय जनता पार्टीचे आजही अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष, त्यांच्या भेटीला गेलो होतो आणि तिथे चर्चा सुरू होती ती 2 कोटी नवे सभासद नोंदणी करण्याची. निवडणुकीचा निकाल लागल्याच्या दुसऱ्या दिवशीची गोष्ट आहे. म्हणजे भाजप हे 24 तास निवडणुकीचा निकाल राजकारण ह्यात गुंतलेला पक्ष आहे आणि तो ते करत असताना आपल्या पक्षाचा विस्तार करण्याच्या दृष्टीनं त्यांना जे जे काही करणं शक्य आहे ते ते सगळं करतात. तिथे मित्रपक्षाचं काय होईल, मित्रपक्ष काय म्हणेल वगैरे असा विचार करायचं त्यांना काहीही कारण वाटत नाही. आणि म्हणूनच ही आत्ताची जी लढाई आहे या महायुतीतली तीच अधिक प्रबळ असणार आहे महायुती विरुद्ध महाविकास आघाडीपेक्षा, कारण महाविकास आघाडीतला काँग्रेस पक्ष हा पूर्णपणे गलितगात्र झालेला आहे. उद्धव ठाकरे यांचं राजकीय बळ हे मुंबई महापालिकेच्या पुढं नाही आणि तीही महापालिका त्यांना मिळू नये ह्या दृष्टीनं सगळे प्रयत्न सुरू आहेत. जर डिनो मोरिया जो अभिनेता आहे त्याला ते जे काही टेंडर मिळाले त्या सगळ्या प्रकरणामध्ये ईडीची चौकशी सुरू झाली तर तो सगळा भाग हा ठाकरे कुटुंबापर्यंत पण पोहोचू शकतो. नव्हे तसे प्रयत्नही सुरू झाले असतील, अन्यथा आत्ताच या सगळ्या धडाधड कशा छापे आणि छापेमारी सगळी सुरू झालेली आहे. सूक्ष्मपणे जर बघितलं तर भाजपनं 2029चा प्लॅन हा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासून सुरू केला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचे दोन प्रबळ राजकीय विरोधक असतील ते एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस. कारण आता दोन्ही पक्ष बघा, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं बळ हे मराठवाड्यामध्ये आहे. ते अर्थात मराठा समाजाचे नेते आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं त्यांच्याबद्दलचं एक सकारात्मक वातावरण मराठवाड्यामध्ये तयार झाले आणि म्हणूनच जेव्हा इतर पक्षाला लोकसभेला राजकीय यश मिळालं नाही, पण ते राजकीय यश मिळवून दाखवण्याची किमया एकनाथ शिंदेंनी केली आणि त्यांच्याच पक्षाच्या मंत्र्याबद्दलची प्रकरणं एका पाठोपाठ एक बाहेर येत आहेत. अर्थात ते त्याला जेवढे जबाबदार आहेत तेवढेच पक्षांतर्गत असलेला संघर्ष त्याला जबाबदार असू शकतो. सगळ्यात आधी प्रकरण आलं त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत सुरू असलेलं सध्याचंच, ते प्रताप सरनाईक यांचं. प्रताप सरनाईक यांनी ST महामंडळासंदर्भामध्ये काय गोष्टी करायला सुरुवात केल्या की त्याला मग कुठेतरी ब्रेक लागला. पण प्रताप सरनाईक यांच्या आधी भरत गोगावले यांनी ST महामंडळामध्ये ST buses भाडे तत्वावरती घेण्याचा जो निर्णय घेतला होता तो निर्णय रद्द झाला आणि त्याच्या बातम्या सातत्याने आल्या सरकार स्थापन झाल्याच्या काहीच दिवसानंतर. त्याच्यानंतर सुरू झालं ते तानाजी सावंत यांचं प्रकरण. तानाजी सावंत यांनी ज्या पद्धतीनं कारभार केला तो चर्चेचाच विषय आहे, पण ते प्रकरण सतत चर्चेत आलं ह्या ना त्या निमित्ताने. आता आहेत चर्चेत ते संजय शिरसाट, आणि संजय शिरसाटांनी ज्या पद्धतीनं सगळा कारभार केलाय, ते हॉटेल घेण्याचा प्रयत्न केला, मग भूखंड घेतले आणि नंतर चर्चेत आले ते आत्ता चर्चेत आहे ते संजय राठोड. ते संजय राठोड आणि त्यांच्या खात्याअंतर्गत असलेल्या कशा बदल्या केल्यात. या सगळ्या प्रक्रियेमध्ये एकनाथ शिंदे सरकारमधले 3-4 मंत्री, मग त्यात भरत गोगावले असतील आणि मी ज्यांची नावं घेतली ते, आणि खुद्द एकनाथ शिंदे यांनी सुद्धा जो कोस्टल रोड केला त्या संदर्भामधल्या आरोपाच्या फैऱ्या आणि त्या संदर्भातल्या बातम्या आल्या. चर्चेत आहेत ते एकनाथ शिंदे आणि त्यांचेच मंत्री, आणि ती चर्चा ही काही त्यांना फार प्रसिद्धी मिळवून देईल अशी नाही आहे, पण एकनाथ शिंदेना सुद्धा बहुधा याची जाणीव झालेली आहे आणि म्हणूनच तेही शांतपणे आपल्या पक्षाचा विस्तार करण्याच्या प्रयत्नात आहेत. आणि दोन घडामोडी बघा, जिथे सचिन अक्कलकोटे जे अक्कलकोटचे आमदार आहेत सचिन जवळ, ते तिथून निवडून आले, आता त्यानंतर त्यांचा दुसरा टर्म आहे, तिथे त्यांनी सिद्धराम म्हेत्रे जे पारंपरिक विरोधक आहेत सचिन यांचे, त्यांना पक्षप्रवेश दिला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं. इकडे चंद्रहार पाटील जे सांगलीमधनं उद्धव ठाकरे यांच्याकडे होते त्यांना प्रवेश दिलेला आहे. तर अशा सगळ्या प्रवेशाच्या गोष्टी का होत आहेत, तर हाच संघर्ष महाराष्ट्रामध्ये आपल्याला भविष्यकाळामध्ये बघायला मिळणार आहे आणि तो महायुतीतल्या घटक पक्षांच्याच आपापसातला असणार आहे. अजित पवार यांच्याबद्दल तर असं आहे की अजित पवारांच्या प्रत्येक मंत्र्याबद्दल ह्यानं त्या प्रकारची चर्चा होताना दिसते आहे. किती जणांची नावं सांगावी, पोर्श प्रकरणापासून ते आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा होईपर्यंत आणि आताही हगवणे कुटुंब वगैरे सगळं, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा गुंडापुंडांची मांदियाळी असलेला पक्ष आहे अशा पद्धतीची प्रतिमा तयार झालेली आहे. आणि त्याबरोबरच दोन मित्र पक्षातली भांडणं, ज्याच्यामध्ये खास करून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा पक्ष, ही व्यवस्थित आता सुरू झाली आहे. ती कशी सुरू झाली आहे, तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडनं जो नेहमी अजित पवारावरती केला जातो आरोप, तोच आरोप सुरू आहे पुन्हा, की अजित पवार हे आपल्या पक्षाच्या आमदारांना निधी देत नाहीत, मंत्र्यांना निधी देत नाहीत. आणि काल खुद्द अजित पवार म्हणाले की नको ती वक्तव्य करून मत महायुतीमध्ये सुद्धा अंतर वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणूनच जेव्हा असं म्हटलं शंभूराज देसाईंनी की हे सरकार कोणाचं आहे, तर खरं तर त्यांना हेही म्हणायला पाहिजे की हे सरकार महायुतीतल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचं आहे का? कारण संजय शिरसाटाच्या विभागाचा निधी वळवला, त्यानंतर अनेक विभागाच्या निधी संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची लाडक्या बहीणच्या निमित्तानं सुरू असलेली चर्चा. तर असं दिसतं आहे की जो 2014 ते 19 पॅटर्न होता आणि ज्याच्यामध्ये हे सगळे एक शिवसेनेतले लोक अस्वस्थ होते आणि नंतर मग जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं त्याही काळामध्ये ते अजित पवारांना घेऊन अस्वस्थ होते, तर ते सगळे पॅटर्न पुन्हा एकदा येताना दिसत आहेत. आणि याच्यामध्ये खरोखर खुश असेल कोण, तर ते श्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांची भाजपा. कारण त्यांचं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, त्यांच्या कोणत्याही मंत्र्याबद्दल चर्चा होताना दिसत नाही, म्हणजे त्यांच्या मंत्र्याचा कारभार सगळा स्वच्छ आहे असा त्याचा अर्थ. आणि असं असूनही म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे सांगून सुद्धा नितेश राणे हे आमचे मुख्यमंत्री तुमचा बाप आहेत असं म्हणू शकतात. याचा अर्थ असा की मॅन्डेट is very clear. आणि ते इतकं क्लिअर आहे की रोहित पवारांना सुद्धा असं वाटतं की भाजपमधला कोणीतरी एक नेता आहे आणि त्यांचा रोख संपूर्णपणे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असावा, की तो नेता हा लक्ष्मण हाके आणि मंडळींना आमच्या विरोधामध्ये बोलतो, बोलायला भाग पाडतो किंवा त्यांना फोन करून सांगतो की तुम्ही असं बोला. हे कालच्या मुलाखतीत ते बोललेत माझ्याशी बोलताना. म्हणजे काय, तर भाजप हा सेंट्रल स्टेजला ठेवून बाकी सगळ्या राजकीय पक्षांना गोत्यात आणण्याचा प्रयत्न करतो आहे असं सगळ्या जणांना वाटतंय. आणि म्हणूनच हा संघर्ष जो आहे ना, जो कालही मी व्हिडिओ केला एक्सप्लेन करणारा, की अजित पवारांना भविष्यामध्ये भाजपबरोबर संघर्ष करावाच लागेल, ॲज लॉंग ॲज भाजप अशा पोझिशनमध्ये जात नाही की जिथून अजित पवारांच्या विरोधातल्या ज्या वेगवेगळ्या तक्रारी आहेत त्या तक्रारीबद्दल काही फार न्यायालयीन पातळीवरती आणि पोलिसाच्या पातळीवरती करण्याची क्षमता भाजपमध्ये राहत नाही. अन्यथा सत्तेमध्ये सहभागी असून सुद्धा एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसची वाटचाल ही काही सोपी असणार नाही. आणि बघा ना, किती मी आता 3-4 नावं सांगितली, सत्यजित पाटणकर, विक्रम पाटील, संग्राम थोपटे आणि आणखी कितीतरी लोक. या लोकांची नावं का चर्चेत येतात, तर त्याचं मुख्य कारण भाजपचा प्लॅन ठरलाय 2029ला स्वबळावरती महाराष्ट्रामध्ये सत्ता आणायची. आणि म्हणून ते विरोधी पक्ष आणि मित्र पक्षाला सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात किती कमीत कमी आवाका राहील असाच त्यांचा प्रयत्न राहील. तुम्हाला काय वाटतं जरा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ घरोघरी जाऊ द्या. Thank you.